Bigg Boss Marathi 5च्या सीझनचा शेवटचा आठवडा चालू झालेला आहे आणि शेवटच्या आठवड्यामध्ये काही टास्क राहणार आहेत. तर त्या टास्कविषयी DP दादा आणि अंकिताची चर्चा चालू आहे. DP दादा अंकिताला समजवत आहेत की सुरुवातीला असं समजवतात की तू टास्कच्या बाहेर असलीस आणि मी टास्कच्या मध्ये असलो तर मला कसं फिनालेचं तिकीट मिळेल याचं तू बघायचं, म्हणजे तू जोर लावायचा असं म्हणते. आणि मी जर बाहेर असलं तर तुला कसं तिकीट मिळेल याच्यासाठी मी प्रयत्न करायचं, असं त्यांचं बोलणं असते. आणि जर बजर दाबायचा टास्क असला तर काय करायचं, तर तुझ्यापेक्षा जास्त जोरात कोण पळतात, तर हसत हसत DP दादा काय म्हणतात, तुझ्यापेक्षा जास्त जोरात सगळेच पळतात असं म्हणतात. म्हणजे याचा अर्थ की अंकिताला जास्त म्हणजे वेगानं पळता येत नाही असं DP दादाला म्हणायचं आहे. अंकिताला पण त्या DP दादाच्या बोलण्यावर हसू येतं. तर DP दादाचं आणि अंकिताचं बोलणं कसं वाटलं? DP दादा आणि अंकिता जे बोलतायत ते म्हणजे खरोखरच होणार आहे का हे पाहणं मनोरंजक.